नमस्कार श्रोते हो, मी प्रसाद गंधे आपल्या यूट्यूब चॅनलवर Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज खूप महिन्यानंतर आपल्यासमोर आलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज हरतालिका आहे. आता भाद्रपद महिना चालू झाला आहे. आपल्या आवडाचा आपल्या आवडीचे सगळ्यांचे गणपती बाप्पा जे उद्या त्यांचं आगमन होणार आहे, त्याआधी आज हरतालिका म्हणजे सगळ्या सुवासिनींसाठी सौभाग्याचं लेणं घेण्यासाठी प्रत्येक सुवासनं ही जी आहे ती उमामहेश्वरांचं म्हणजे महादेवांचं ध्यान आणि पूजन करत असते. तो आज दिवस आज आपण पूजन बघू. त्याआधी आपण दरवर्षी जे गणपती पार्थिव पूजन करतो, आपला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दिल्याप्रमाणेच आपण प्रथमतः आचमन प्राणायाम करून घरातल्या देवांना आणि मोठ्या व्यक्तींना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर महाविष्णूंचे चोवीस नावांचं स्मरण करायचं आहे, आचमन करायचं आहे. त्यानंतर गणपती पूजन करून घ्यायचं, शंख घंटा यांचं पूजन करायचं, दोन्ही दिव्यांचं पूजन करायचं, भूमीचं पूजन करायचं आहे. त्यानंतर उमामहेश्वर म्हणजेच आपण जी काही मातीची शिवपिंड केली आहे किंवा पार्वती देवीची मूर्ती आहे किंवा सखी आहे, सखी पार्वती म्हणतो आपण त्यांना, तर त्यांचं पूजन करण्यासाठी त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यावेळेला आपण आज संकल्प करायचा आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यात थोड्या अक्षता टाकायच्या. ओ
ॐ विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया परिवर्तमानस्य अद्य श्रीर्ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीशतवाराकल्पे वसुन्धरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे रामक्षेत्रे रामरामाश्रमे गोदावर्याः दक्षिणतीरे द्वायाः उत्तरतीरे बौद्धावतारे शालिवंशके क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ महामांगल्यमासोत्तमे मासे मासानामुत्तमे मासे भाद्रपदमासे शुक्लपक्ष आध्याय च तृतीयायां पुण्यदिवसराः वासरस्तु अद्य भृगुवासरे अद्य दिवसनक्षत्रञ्च हस्तसहित चित्रा दिवसनक्षत्रे कन्याराशि चन्द्रे सिंहराशि सूर्ये वृषभराशि देवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ.
आपल्या नावाचा उच्चार करायचा, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, म्हणायचं मम आत्मनः सकल पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम इह जन्मनी जन्मजन्मानी जन्मांतरे च अखंडित सौभाग्य प्राप्त्यर्थम पुत्र पौत्रादि आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थे यथाशक्ती यथाभक्ती यथा ज्ञानेन मिलित उपचार द्रव्य सहित अभिषेक पूजन अहम करिष्ये. असं म्हणून पाणी तांबणात सोडून द्यायचं. नंतर महादेवांच्या पिंडीला नमस्कार करायचा. हातामध्ये परत पाणी घ्यायचं आणि आपण संकल्प करत आहोत. ओम आम ह्रीम क्रोम अमलम प्राणप्रतिष्ठापने विनियोग हा सोडून द्यायचं पाणी. उजवा हात त्या मूर्तीला लावायचा, डावा हात आपल्या छातीला लावायचा आहे. मनामध्ये पंधरा वेळा ओम असं म्हणायचं आहे. ओम आम ह्रीम क्रोम अम लम वम शम सम क्रोम ह्रीम आम आहा आसामूर्तो प्राणाय प्राणाः. ओम आम ह्रीम क्रोम अम लम वम शम सम क्रोम ह्रीम आम आहा आसामूर्तो जीवाय स्थिताः. ओम आम ह्रीम क्रोम अम लम वम शम सम क्रोम ह्रीम आम आहा आसामूर्तौ सर्वेन्द्रियाणि वाक्मन चक्षुः जिह्वा घ्राण वाक पाय पादिपद्मस्थानि सर्वं सर्वं चिकतं तिष्ठन्तु स्वाहा. ओम नमस्कार करायचा. नंतर एक पळीभर पाणी सोडायचं आहे. असून ते जोगवश्यम सूर्यम शुक्रमुचरत जीवे शरशदम जीवेद शरशदम इति मंत्रेण नमस्कार करायचा. एका दुर्वेल थोडंसं तूप लावायचं आणि ते भगवंताच्या डोळ्यांना लावून भगवंत डोळे उघडतात अशी भावना करायची. त्यानंतर ते दुर्वा तामणामध्ये टाकून द्यायची. नमस्कार करायचा. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि उमामहेश्वरांचं ध्यान करायचं आहे. उमामहेश्वरांचं ध्यान करायचं आहे. पीतकौशेवसनां हेमाभां कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चित्तनाम्यहं विधाय वालुकालिंगं अर्चन्ति महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेत् हरितालिं वरप्रदां मंदारमालाकुलितालकायै कपालमालाकितशेखरायै दिगं दिव्यांबराय च दिगंबराय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ओम. या पद्धतीने आपण प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्यानंतर उमामहेश्वरांच्या प्रतिमेला त्या शिवपिंडीला अक्षता व्हायच्या आहेत. चार वेळेला तामणामध्ये पाणी सोडायचं आहे. तामणात सोडा किंवा फुलाने त्या मूर्तीवर शिंपडलं तरी चालेल, परंतु मृत्तिकेच्या म्हणजेच वालुकामय वाळूच्या मातीच्या मूर्ती असल्या कारणाने पळीमध्ये पाणी सोडा असं मी तुम्हाला सांगितलं. चार वेळेला पाणी सोडायचं आहे. ओम उमामहेश्वराभ्यां महापादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, आचमने स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवः उमामहेश्वराभ्यां महा पळीभर पंचामृत तामणामध्ये सोडायचं आहे किंवा एकदा पंचामृत एकदा पाणी असं आपल्याला पाच वेळा सोडायचं आहे. आपण पंचामृत एकत्र करून घेत असतो, त्यामुळे एकदा सोडलं तरी चालेल. ओम भूर्भुवः उमामहेश्वराभ्यां महापयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण दोन वेळा चांगलं पाणी सोडायचं आहे. पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवः उमामहेश्वराभ्यां महा हळद कुंकू अक्षता फूल बेलाचं पान तुळशीचं पान अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. त्यानंतर परत एक पळीभर पाणी सोडायचं आहे. नंतर अक्षता व्हायच्या आहेत. उमामहेश्वराभ्यां महा ध्यानावनार्थे सर्वावरणार्थे सर्वालंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ओम भूर्भुवः उमामहेश्वराभ्यां महा नमस्कार करायचा आहे. जे पंचामृत आपण वाहिलं होतं, उरलेलं पंचामृत जे आहे खाली पाण्याचा चौकोन करायचा आणि त्याच्यावर पंचामृत ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
शेषपंचामृत नैवेद्यं निवेदयामि. सत्यं त्वर्तेन परिषिञ्चामि परिशिष्ट प्राणापान व्यान समानोदानाः नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यान्ते शुद्धाचमनीयं समर्पयामि. वाहिलेलं फूल जे आहे ते उचलून घ्यायचं, त्याचा वास घ्यायचा, डोळ्याला लावायचं, बाजूला ठेवून द्यायचं, दुसरं एक फूल व्हायचं आहे. आणि आता आपल्याला उमा महेश्वरांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही फुलांनी पाणी शिंपडू शकता किंवा पळी पळी पाणी वाहू शकता. तर अभिषेकाला सुरुवात करायची आहे. महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीना तद्विवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाचः सर्वस्परिणामावधिगृह्णन् मम पेशस्तोत्रे हरनिरपवादः परिकरः. अतीतः पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयोर्तद्व्याहृत्यायं चकितविधत्ते श्रुतिरपि. स कस्य स्तोतव्यः कतिविधगुणाः कस्य विषयः पद्वाचीने कस्य न विषयः. मधुस्मिता वाचस्परममृतं निर्मितवतः ब्रह्मन् किं वा विवसन्नास्त्वयिर्गिरः. ममे मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामित्यर्थेऽस्मिन् पुरक पुरमथनबुद्धेर्व्यवसितः. असितिगीतसं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखा लेखनी पत्रमूर्वी लेखयति गृहीत्वा शारदा सारुकालं तद्वय गुणानामीश पारं याति. इच्छितफलसमृद्धिस्तु कुलदा प्रसन्ना वरदा भवतु. असं म्हणून आता एक वेळेला पाणी व्हायचं आहे. उमा महेश्वराभ्यां महा महाअभिषेक स्नानं समर्पयामि. महाअभिषेक स्नानांतरेण एकदा पळीभर पाणी व्हायचं आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्याच्यानंतर उमा महेश्वराभ्यां महा वस्त्रो वस्त्रार्थे आपण जे काही वस्त्र आणलेले असतील, कापसाचे वस्त्र म्हणा किंवा आपले कापडाचे वस्त्र असतील ते व्हायचे. वस्त्रोपस्त्र आदिवस्त्र अर्धे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. नंतर महादेवांना यज्ञोपवीत म्हणजे जानवं व्हायचं आहे. नसेल जानवं तर साध्या किराणा मालातल्या दोऱ्याचं जानवं करू नये, त्याचं एक शास्त्र आहे, त्याच्या मागे एक माप आहे. नसेल जानवं तर अक्षदा व्हाव्यात. शास्त्राने आपल्याला ही सवलत दिलेली आहे. मनातल्या मनात स्मरण करावं की आपण भगवंताला जानवं वाहत आहोत, महादेवांना जानवं वाहत आहोत, अशी भावना करून अक्षदा व्हायची आहेत. ओम उमा महेश्वराभ्यां महा प्रत्यक्ष यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीत भावे अक्षदान समर्पयामि. त्याच्यानंतर गंध लावायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, बुक्का या सर्व गोष्टी व्हायच्या आहेत. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत. ओम उमा महेश्वराभ्यां महा सर्वालंकारार्थे सर्वाभरणार्थे अक्षदान समर्पयामि. ओम भूर्भुवः उमा महेश्वराभ्यां महा जे काही तुम्ही रत्न आणलेले असतील, गळेसरी, बांगड्या वगैरे जे काही सवाष्णीचं वाण असतं ते जे आणलं असेल ते सगळं व्हायचं आहे. उमा महेश्वराभ्यां महा नाना द्रव्याणि समर्पयामि. नाना वस्त्राणि समर्पयामि. ओम भूर्भुवः उमा महेश्वराभ्यां महा नाना द्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा आहे. त्यानंतर विविध प्रकारची काही फुलं आणलेली आहेत ते फुलं व्हायची आहेत. फुलं झाल्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि आपण देवीच्या एकेका अंगाचं ध्यान करायचं आणि अक्षता व्हायच्या आहेत. ओम श्री उमायै नमः पादौ पूजयामि, गौर्यै नमः गुल्फौ पूजयामि, पार्वत्यै नमः जानुनीं पूजयामि, जगद्धात्रे नमः जंघे पूजयामि, जगत्पृष्ठायै नमः उरु पूजयामि, शांतिरूपिण्यै नमः कटिं पूजयामि, हरायै नमः गुह्यं पूजयामि, माहेश्वर्यै नमः नाभिं पूजयामि, शाम्भवे नमः हृदयं पूजयामि, शूलपाणये नमः कंठं पूजयामि, पिनाकऋषये नमः बाहुं पूजयामि, शिवायै नमः मुखं पूजयामि, पशु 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 प्रतिप्रियाय नमः नेत्रै पूजयामि, गंगायै नमः ललाटं पूजयामि, महालावण्ये नमः शिरः पूजयामि, सच्चिदानंदरूपिण्ये नमः सर्वांगं पूजयामि असं म्हणून अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर येतं पत्रीपूजन. आता आपल्याकडे बाजारात ज्या पत्री मिळतात त्या विवेक विविध प्रकारच्या विविध जातीच्या असतात, परंतु आपल्याला त्याचे नाव माहीत नाहीत आणि जे शास्त्रात सांगितले ते सर्व पत्री मिळेलच असं नाही. त्यामुळे एकेका पत्रीचं स्मरण करायचं, नाव घ्यायचं आणि पत्री व्हायच्या किंवा एकत्र पूर्ण पत्री जरी वाहिल्या देवाला तरी चालतात. सगळ्या पत्री वाहून घ्यायच्या. त्यानंतर फुलं व्हायची, वेगवेगळ्या प्रकारचे काही फुलं आहेत ते व्हायचे. चाफा, मका, धोत्र हे जे आहेत, धोत्राचं फूल आणि धोत्राचं पान हे सर्वात शेवटी व्हायचं आहे. उमा महेश्वराभ्यां नमः नाना द्रव्याणि समर्पयामि. शेवटी एकदा बेल व्हायचा आहे. त्रिनेत्रं त्रिगुणाकारं त्रिदलं त्रिनेत्रा त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रिआयुधं त्रिजन्मपापसंहारं एक बिल्वं शिवार्पणं त्रिशाखै बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि अर्पयामि सदाशिव. श्री उमामहेश्वराभ्यां नमः बिल्वपत्राणि समर्पयामि. त्यानंतर अगरबत्ती निरांजन ओवायचं आहे. धूप दीप झाल्यानंतर जो काही नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवायचा, पाणी फिरवायचं आहे. ओम पाच वेळा आपण देवाला घास भरवतोय अशी भावना करायची आहे. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः नैवेद्य निवेदयामि. नैवेद्यान्ते दोन वेळा तामणामध्ये पाणी सोडायचं आहे. नमस्कार करायचा, एक फूल व्हायचं आहे देवाला. ओम उमामहेश्वराभ्यां नमः नाना द्रव्याणि समर्पयामि. त्यानंतर तिथे खारी खोबरा, खारी खोबरं, हळकुंड जे काही तुम्ही ठेवलेलं आहे त्याच्यावर एक फूल व्हायचं आहे. नाना प्रेम द्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालात आसादित नैवेद्यं निवेदयामि. नमस्करोमी, नमस्कार करायचा. हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत आणि अक्षता घ्यायच्या, नमस्कार करायचा आणि ध्यान करायचं आहे. नमस्सर्वहितार्थाय जगाधार जगादाधार हेतवे उमाकांताय शांताय शंकराय नमो नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः नमस्कारान् समर्पयामि. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि असं म्हणून उमामहेश्वरांना अक्षता व्हायच्या, नमस्कार करायचा. त्यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा झाल्यानंतर परत एकदा नमस्कार करून हातामध्ये पाणी घ्यायचं आणि शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वाधि देवी गृहार्थ नमोस्तुते असं म्हणून ते पाणी तांबण्यामध्ये सोडून द्यायचं. असं आपल्याला तीन वेळा अर्घ्य द्यायचं आहे. पहिल्यांदा अर्घ्य द्या, दुसऱ्यांदा अर्घ्यामध्ये देताना दोन वेळा अर्घ्य दे दोनदा अर्घ्य द्यायचं आहे. दुसऱ्यांदा परत हातात पाणी घ्यायचं. नमस्ते शिव मृडानीश अपर्णा प्राणवल्लभा भगवा भक्त्यांत मयारूढम गुणागणम नमोस्तुते श्री उमा महेश्वराभ्याम इदम अर्घ्यम समर्पयामी. दुसऱ्यांदा पाणी सोडायचं आहे. मग हातामध्ये पाणी घ्यायचं आणि म्हणायचं अनेन अर्घ्य प्रदानेन श्री उमा महेश्वरौ प्रियेताम असं म्हणायचं आणि तांबण्यामध्ये पाणी सोडायचं आणि नमस्कार करायचा आहे. परत हातामध्ये फुलं वगैरे घ्यायचे आहेत, फुलं अक्षता घ्यायचे आणि हरितालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसारभय भीताहं त्वमेव शरणं मम जन्म जन्मनि सौभाग्यम अक्षय्यं देहि मे व्यये रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्व कामांश देहि मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी असं म्हणून मनापासून नमस्कार करायचा आणि श्री उमामहेश्वराभ्यां नमः असं म्हणून अक्षता फुलं जे आहेत ते मंत्र पुष्पांजली म्हणून देवाला वाहून द्यायची, नमस्कार करायचा. दोन पाया पाणी सोडायचं आहे. त्यानंतर जे काही सौभाग्यवान आपण आणलेलं आहे त्याची पूजा करायची आणि नमस्कार करायचा. देवापाशी सौभाग्यवान वाहून द्यायचं आणि नमस्कार करायचा. अशा पद्धतीने आपण आजची पूजा हरितालिका पूजा कशी करायची ते आपण बघितले. ही झाल्यानंतर आपण आपली कथा ऐकावी, कथा वाचावी, बाकीच्यांनी एकाने ऐ वाचायची, बाकीच्यांनी ऐकायची आणि मग हरतालिकेची आरती करायची. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की दिवसभर काही न खाता उपोषण म्हणजे उपवास करायचा आणि रात्री मध्यरात्री जागरण करून मग कथा वाचायची, मग आरती करायची. आणि जे काही आपलं रुईचं पान आहे त्याच्यावर दही आणि दही टाकून ते चाटायचं आणि उपवास सोडायचा, अशी पुराणातली पद्धत आहे. आता आजकाल चालीरीती वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या आहेत, तर त्याप्रमाणे आपण ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपण आज हरतालिका व्रत बघितलं. या हरतालिकेमध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पहिले गणपती पूजनापर्यंत ज्या विधी आहेत त्या आपल्या Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलमधल्या श्री शास्त्रोक्त पार्थिव गणेश पूजन यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यामधून त्या बघून घेतल्यानंतर तुम्ही पुढची पूजा करू शकता. आता नेट आणि व्हिडिओ या वेळेच्या अभावी तुम्हाला मी हे बघायला सांगितलं आहे. हा जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या ओळखीच्यांना सगळ्यांना सांगा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन ज्या काही पूजा आहेत त्यांचं आपल्याला स्मरण राहील आणि त्याची माहिती पद्धत माहीत राहील. कामाच्या व्यस्ततेमध्ये आजकाल गुरुजी वर्ग जे ब्राह्मण पुरोहित आहेत ते आपल्यापर्यंत पोचू शकतील नाही शकतील सांगता येत नाही. घरं वाढलेले आहेत, संख्या कमी आहे, त्यामुळे या आपल्या चॅनलचा आपण उपयोग करू शकता. तसेच उद्या गणेशोत्सवाची सुरुवात आहे. आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.